मिरज तालुक्यातील बेळंकी येथे पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सुमारे अकराच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात गावातील युवक पोपट उर्फ आनंदराव अण्णासो बेंदरकर शिंदे याचा दरम्यान मृत्यू झाला आहे बेळंकी येथील ग्रामीण रुग्णालयासमोरच हा दुर्दैवी अपघात घडला होता मिळालेल्या माहितीनुसार सांगलीहून सलगरेकडे कार क्रमांक एम एच दहा आर त्र्याहत्तर सदतीस घेऊन जात असताना एक चारचकी वाहन बेळंकी परिसरात आले दरम्यान पोपट उर्फ आनंदराव बेंदरकर शिंदे हे आपल्या मुलाला शाळेत सोडून एम एच दहा सी डब्ल्यू अठ्ठावीस पंचवीस या मोटरसायकलवरून परत गावाकडे येत होते पाठीमागून आलेल्या कार चालकाने ओव्हरटेक करण्याच्या घाईत मोटरसायकलच्या डाव्या बाजूला जोराची धडक दिली अचानक झालेल्या या धडकेत दुचाकीस्वार रस्त्यावर फेकले गेले अपघात इतका तीव्र होता की त्यांच्या हातापायाला गंभीर जखमा झाल्या तसेच डोक्यालाही मोठी दुखापत झाली घटनेनंतर काही क्षणातच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धावगेत तात्काळ मदत कार्य सुरू केले जखमी अवस्थेत त्यांना तातडीने मिरज येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र अत्यंत गंभीर स्वरूपाच्या जखमामुळे उपचार चालू असतानाच चा दुर्दैवी मृत्यू झाला या प्रकरणातील पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडून सुरू असून अपघातास कारणीभूत ठरलेला चालक वैभव पांडुरंग आलदर राहणार सांगली याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे